शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या चॅनलवरती सहर्ष स्वागत. डेली दररोज आपल्या अशा रोजच्या गाड्या लोडिंग होत असतात, त्याचे व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकत असतो आणि शेतकरी बंधूंना घर बसल्या लागवडीपासून सर्व माहिती, सर्व नियोजन मिळत असतं. आपली नर्सरी पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे आणि आजचं लोडिंग चाललं आहे हे कोनोकार्पस. कोनोकार्पस म्हटलं तर हे फास्ट वाढणारं आणि शेतीच्या कंपाऊंडला आपल्याला फायदेशीर असणारं, ज्याची उंची 40-45 फूट उंची होते, त्याचबरोबर आपल्याला 12 महिने ते हिरवंगार राहतं आणि एका वर्षातच हे झाड 15 ते 18 फुटापर्यंत उंच वाढतं. आता जे कोनोकार्पस भरवलं आहे याची किंमत आहे 200 रुपये. बॅग आहे 15 किलोची आणि उंची आहे 4.5-5 फूट. तर कोनोकार्पस हा आपल्याकडे लहान जर घेतला तर 60 रुपयाला बसतो. 8 बाय 10 3 किलोची बॅग. 5 बाय 6ची बॅग घेतली तर 35 रुपयाला बसतो, साधारण 1 किलोची बॅग. त्यानंतर ही 15 किलोची बॅग, जिची किंमत आहे 200 रुपये फक्त. त्यानंतर आपण याच्यापेक्षा मोठी साईज घेतली तर 60 किलोची बॅग येत्या, किंमत 850 रुपये येत्या. आणि 100 किलोची बॅग घेतली तर तिची किंमत 2000 रुपये येत्या. आता बराच कोनोकार्पस मी हा बेंगलोरसाठी कंपनींना दिलेला आहे लोडिंगला, की ज्या कंपन्या मोठ्या आहेत त्यांना फिनिशिंग कंपाऊंडसाठी हा कोनोकार्पस लागतो. तर कोनोकार्पस म्हटलं तर हे कंपाऊंडसाठी आणि 12 महिने हिरवंगार राहणारं आणि पानामध्ये ग्लेजिंग असणारं असं एक कंपाऊंड आपण बंगल्याच्या बाजूला, अपार्टमेंटच्या बाजूला, त्याचबरोबर मोठमोठ्या कॉलेज, विद्यापीठ असेल, कंपन्या असतील ज्या पुणेमधील, नाशिकमधील, आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील अशा सर्व ठिकाणी जो, त्याचबरोबर मोठमोठे हॉटेल असेल. आता कराडला बऱ्याच ठिकाणी मी हा मोठमोठ्या हॉटेलला पण दिलेला आहे, कोल्हापूरमध्ये पण दिलेला आहे. तर हे कोनोकार्पस हे फास्ट वाढत असल्यामुळे बरीच लोकं कंपाऊंडसाठी याचा वापर करतात आणि 12 महिने हिरवंगार राहतं. तर तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, कारण ह्या चॅनलवरती आपले 6000 व्हिडिओ आहेत आणि आजचं जे लोडिंग चाललं आहे हे बेंगलोरसाठी चाललेलं आहे. आता हे जे कोनोकार्पस आहे हा 600 भरायचा आहे आपल्याला 15 किलोच्या बॅगमधील. बघू शकतो आपण, अशा प्रकारे थप्पी लावली जाते. आज आपल्याला कोनोकार्पसच्या दोन गाड्या लोडिंग चालू आहेत. समोर एक गाडी ते आपली बघू शकतो कोनोकार्पसचीच लोडिंगसाठी, आणि ही दुसरी गाडी, ही जी कोनोकार्पस आहे हा बेंगलोरसाठी आहे आणि ती गाडी जयसिंगपूरसाठी लोडिंग झालेली आहे. तर कोनोकार्पस ही वाढती मागणी बघितली तर आपल्याकडे प्रत्येक स्टेजमध्ये रोपं मिळतात. नर्सरी आपली 35 एकरात आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, शासनमान्य नर्सरी, जिथं 5 वर्षापर्यंत सर्व फळझाडे मिळतात. कोनोकार्पस म्हटलं तर कंपाऊंडला याला कीड रोग नसतो. त्याचबरोबर आपल्याला पाहिजे त्या उंचीवरती आपण कटिंग दिला तर त्याला आकार देता येतो.
आता हा जो 200 रुपये किंमत आहे, हा कोनोकार्पस 15 किलोच्या बॅगमधला आहे. लहानमध्ये घेतला तर आपल्याला 1 किलोच्या बॅगमध्ये येतो 35 रुपये. त्यापेक्षा मोठी बॅग घेतली 3 किलोची, उंची त्या 2.5-3 फूट, 60 रुपये किंमत असते. त्याचबरोबर त्याच्यापेक्षा मोठी साईज घेतली तर 40 किलोची पण बॅग आहे, 60 किलोची आहे आणि 100 किलोची आहे. असं प्रत्येक स्टेजमध्ये आपल्याकडे कोनोकार्पस मिळतो. असं जे लोडिंग चाललं आहे, आता ही पण गाडी आपल्याला जी क्रॉसिंग करायची आहे, ह्यामध्ये भरायचं आहे कोनोकार्पस, ते आता क्रॉसिंगसाठी आलेले आहे. बघू शकतो आपण, त्या गाडीमध्ये पण हा कोनोकार्पस भरायचा आहे. त्यानंतर आता ही जी गाडी भरायची चालू आहे, ही गाडी बेंगलोरसाठी आणि ती गाडी जयसिंगपूरसाठी. एका दिवसामध्ये जवळजवळ 1500 कोनोकार्पस आपल्याला लोडिंग होणार आहे. आता मोठ्या प्रमाणात जर म्हटलं तर आपण प्रकाश हॉस्पिटल इस्लामपूरमध्ये पण कोनोकार्पस दिलेला आहे. कोनोकार्पस हा कंपाऊंडसाठी वाढत्या मागणीनुसार आज एकाच दिवसामध्ये हा सर्व जो पट्टा आहे 1500 रोपांचा, हा भरायचा आहे आपल्याला. कोनोकार्पस जर म्हटलं तर 12 महिने हिरवंगार आणि शेतीसाठी कंपाऊंडसाठी आपल्याला कोनोकार्पस लावता येतो. पानाचा लुक जर बघितला, शायनिंग जी म्हणतो आपण, हे अशा प्रकारची शायनिंग आणि दिसायला लुक चांगला, 12 महिने हिरवगारपणा राहतो, फास्ट वाढतं, जास्त देखभालीची गरज नाही. आणि मोठमोठ्या हॉटेलच्या बाजूला कंपाऊंडसाठी जे आपण दिलेलं आहे त्यांना फिनिशिंग जसं पाहिजे त्या आकारामध्ये आपण छाटणी करून त्याला आकार देऊ शकतो. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, शासनमान्य नर्सरी, गार्डन प्लांटबरोबरच आपल्याला सर्व फळझाडे, त्याचबरोबर कामिनी असेल जी बुकेसाठी वापरली जाते, तिचा आपण वापर हॉटेलच्या डिझाईनसाठी, त्याचबरोबर लग्न समारंभामध्ये इंटरनल डिझाईनसाठी पण वापर करू शकतो. तर हे कोनोकार्पस जे आहे हे फास्ट वाढत असल्यामुळे जंगली झाड आहे आणि शेतीच्या कंपाऊंडला आपण सिमेंटचं पोल लावण्यापेक्षा हे जर लावलं तर आपल्याला फास्ट ग्रोथ मिळते. आता हाच कोनोकार्पस पुढील वर्षामध्ये 15 ते 18 फुटापर्यंत उंची वाढणार. आयुष्यमान भरपूर आहे, दिसायला 12 महिने हिरवागारपणा. तर आपल्याकडे जी सर्व बॉटल पाम, आरेका पाम ही जी रोपं मिळतात, ही आपल्याला प्रत्येक स्टेजमध्ये रोपं मिळतात. त्याचा पण आपण व्हिडिओमध्ये बघू शकतो. बॉटल पाम साधारण 250 रुपये किंमत असते, 15 किलोची बॅग. असे आपल्याकडे सर्व जे गार्डन मटेरियलसाठी लागणारे प्लांट आहेत ते मिळत असतात. आता कोनोकार्पस स्वतः आपण तयार करत असल्यामुळे, स्वतःची लॅब असल्यामुळे आपल्याकडे असे प्रत्येक स्टेजमध्ये तयार केला जातो.
आता हा लहान कोनोकार्पस आहे, हिची 35 रुपये किंमत असते. बघू शकतोय, हे जे पट्टे आहेत त्याची 35 रुपये किंमत, 1 किलोची बॅग साधारण. आणि 3 किलोच्या बॅगमधील हा कोनोकार्पस ज्याची किंमत 60 रुपये. यानंतर ह्याच्यापेक्षा मोठी साईज येते, जी आता आपण भरावलो आहे ती. आणि तयार कोनोकार्पस जर घेतला तर आपल्याकडे 2000वाला पण आहे, ज्याची उंची 15 फुटापर्यंत येते, 100 किलोची बॅग. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, त्याचबरोबर लागवडीपासून सर्व मार्गदर्शन ह्या चॅनलवरती आहे. जवळजवळ आपले 6,000-6,500 व्हिडिओ झालेले आहेत या चॅनलवरती. आणि शेतकरी बंधूंचा हा चॅनल महाराष्ट्रात प्रसिद्ध चॅनल झालेला आहे. कमी कालावधीमध्येच चॅनल मॉनिटाईज झालेला आहे. बघू शकतो, आपल्याकडे अशी सर्व प्रकारची रोपं मिळतात, खात्रीशी रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. आणि जो कोनोकार्पस आपण कंपाऊंडसाठी लावणार आहे तिथं आता परत चाललेलो आहे आपण. का रे बा?
हां sir.
Conocarpus loading. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. आजचं जे लोडिंग चाललं आहे हे बेंगलोरसाठी कोनोकार्पस, 650 कोनोकार्पस आहे. आता ही सॉफ्टवेअर कंपनी आहे बेंगलोरमधली, त्यांचे कंपाऊंड जे आहे त्या कंपाऊंडसाठी जी लागवड आहे, साधारण कोनोकार्पसमधील अंतर असणार आहे ते 2 बाय 2 फुटावरती, ज्याची उंची 45 ते 50 फूट उंची होत असते. त्यामुळे कोनोकार्पस हा कंपाऊंडसाठी जी लागवड केली जाते आणि फास्ट वाढणारं जे मॉल असतील, हॉटेल असतील, त्याचबरोबर पेट्रोल पंप असतील, अपार्टमेंट किंवा शेतीच्या बांधावरती कोनोकार्पस हा कंपाऊंडला आपण लावू शकतो. कारण हे दिसायला ग्रीनरी जास्त, त्याचबरोबर वाढ फास्ट आणि उंची आपल्याला 45-50 फुटापर्यंत उंची होते. तर शेतकरी बंधूंनी चॅनलला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, शेअर करायचं आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी. त्याचबरोबर आपल्याकडे कोनोकार्पस प्रत्येक स्टेजमध्ये मिळतो. अगदी तयार झाडं जर म्हटलं तर 2000 रुपयाला बसतो. आणि कोनोकार्पस हा कंपाऊंडसाठी शेतीपासून मोठमोठे हॉटेल, मॉल, त्याचबरोबर अपार्टमेंट असतील, पार्किंग झोनमध्ये अशा सर्व ठिकाणी कोनोकार्पस लावला जातो, जिची 12 महिने लागवड असते. आणि आता सध्या ही जी रोपं लोडिंग चालली आहेत, हिची किंमत 200 रुपये आहे. 15 किलोची बॅग असते आणि उंची 5 फूट असते. तर ही रोपं दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. आणि शेतकरी बंधूंना कंपाऊंडसाठी जलद वाढणारी ही कोनोकार्पस शेतापासून आपण बंगल्याच्या बाजूला सर्व ठिकाणी लावू शकतो. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. कोनोकार्पस म्हटलं तर कंपाऊंडसाठी वाढत्या मागणीनुसार असे प्रत्येक स्टेजमध्ये रोपं तयार केली जातात आणि महाराष्ट्रात सर्व ठिकाणी, महाराष्ट्राच्या बाहेर सर्व ठिकाणी ही रोपं बुकिंगनंतर आपल्याला घरपोच मिळतात. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. बघू शकतो, अशी थप्पी लावली जाते. हे आमच्या नर्सरीचे वकिलांना श्री मराठे साहेब, प्रशांत मराठे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गाडी लोडिंग चाललेली आहे. आज एका दिवसामध्ये 1500 कोनोकार्पस आपला लोडिंग होत आहे, एक जयसिंगपूरसाठी आणि दुसरा बेंगलोरसाठी. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ संपूर्ण पाहावा, कारण व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक स्टेजमध्ये हा व्हिडिओ बनवत असतो. तर शेतकरी बंधूंना विसरता पूर्ण सर्व व्हिडिओ पाहिल्यानंतर लागवड अंतर, उत्पादन हे सगळं आपल्याला फळबागेपासून हे जंगली रोपांचं पण लागवड जर म्हटलं तर 2 बाय 2 फुटावरती याला खड्डा घ्यायचा आहे आपण साधारण 2 बाय 2चा किंवा चर मारू शकतो. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड थेंबे टाकायचं आहे. दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड पावडरमधलं, त्याचबरोबर 12-61 आळवणी दुसऱ्या आणि सातव्या दिवशी करायची आहे. आणि मातीची भर लावली की हिची वाढ फास्ट चालू होते आणि एका वर्षातच आपल्याला हिची उंची 15 ते 18 फुटापर्यंत जाते आणि अशा ब्रांचेस असल्यामुळे लुक चांगला येतो. कंपाऊंडसाठी, शेतीच्या बॉर्डरसाठी, त्याचबरोबर मोठमोठे हॉटेल, मॉल यांच्या अपार्टमेंट असतील, यांच्या कंपाऊंडसाठी हा कोनोकार्पस लागवडीसाठी योग्य व फायदेशीर.